नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली आणि मित्रांनो, अशातच आता या मालिकेत खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये आता रविराज जे आहे ते तन्वीसोबत नातं तोडताना दिसणार आहे. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुन कोर्टामध्ये एक ना एकावरती एक पुरावे जे आहे ते सादर करतोय आणि सगळेच पुरावे जे आहे ते प्रियाच्या विरोधात आहे आणि प्रियाच्या विरोधात सगळे पुरावे असल्यामुळे आता रविराजला कळतंय की आता माझी मुलगी जी आहे ती कुठेतरी गुन्हेगार आहे. तर मित्रांनो, आता प्रिया जी आहे ती गुन्हेगार आहे हे रविराजला समजलंय, त्यामुळे तो आता प्रियासोबतचे सगळे नाते तोडणार आहे. तर मित्रांनो, अजूनही हे सत्य रविराज समोर नाही आलंय की प्रिया त्याची खरी मुलगी नाहीये, म्हणजे प्रिया ही खरी तन्वी नाहीये हे रविराजला अजूनही कळालेलं नाहीये, पण ती त्याची मुलगी आहे असं त्याला वाटत असतं. आणि मित्रांनो, त्याला खूप त्रास होत असतो की माझी मुलगी अशी गुन्हेगार कसं काय असू शकते वगैरे वगैरे. त्यामुळे मित्रांनो, रविराज जो आहे तो तन्वीसोबतचे सगळे नाते तोडतो. तो सुभेदारांसोबतचे नाते न तोडता फक्त तन्वीसोबतचे नाते तोडतो आणि अश्विन सोबतचं नातं तोडतो. तो अश्विन सोबत देखील बोलत नाही आणि आता प्रियासोबतही तो बोलत नाही. तर मित्रांनो, आता मालिकेत पुढे खूप मोठे मोठे ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.